आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी मी माझ्या शेतात श्री उमेश सुधाकर शिंदे, शेजारी असलेलं शेत शोभाबाई सुधाकर शिंदे, हे दोन शेतं 4 एकर असून ह्या 4 एकर क्षेत्रात माझ्या शेतात ह्या जिनिंगमुळे 100% कपाशीचं नुकसान झालेलं आहे. ते पण कसं? बोंडअळीमुळे. मी जवळजवळ 8 जून ह्या रोजी कपाशी लागवड केली होती. त्याच्यात मी यांना अगोदर असं सांगितलं होतं, म्हणजे मोबाईलद्वारे म्हणा किंवा तोंडी म्हणा, की इथे सापळे लावा, माझं नुकसान होईल. पण यांनी त्या शब्दाचाही दखल घेतला नाही. आणि मी आज माझ्या शेतात आलो, म्हणजे मध्ये आलो तेव्हा नव्हतं, पण आज जेव्हा मी पहिली वेचणी करण्यासाठी ह्या शेतात आलो तर आज पाहिलं तर माझ्या शेतात 100% नुकसान झालेलं आहे. दुसरी गोष्ट, मी कृषी केंद्रावाल्याचे पैसे कुठून देऊ? माझ्यावर झालेला बोजा कुठून फेडू? आज जर माझ्या शेतात पाहिलं तर एकही कैरी चांगली नाही. तुम्ही वाटल्यास जागेवर या, स्पॉटवर या आणि पंचनामे करा. मला तालुका अधिकारीलाही सांगणं आहे व जिल्हाधिकाऱ्यालाही सांगणं आहे की मागच्या टायमाला जेव्हा आम्ही अर्ज दिला, दिल्यानंतर यांना काही माहिती झाली, यांनी 15 मिनटात सापळे लावले. आताही मी गेलो, मी त्यांचा व्हिडिओ केला, व्हिडिओत सापळा आहे म्हणून नाही. दुसरी गोष्ट, मग मी त्यांनी तिथल्या कर्मचाऱ्यांनी त्याच्या मालकाला फोन लावला. मग मालकाचा मला फोन आला तर मालक म्हणतो की तू 15 मिनटं थांब, भोलाभाऊ येत आहे. भोलाभाऊ इथे स्पॉटवर आल्यावर म्हणतो की तुमच्या काही जे होईल ते करून घ्या. मग मी आत्महत्या करू का? मी कुठून पैसे फेडू? माझ्यावर जो बोज आहे तो मी कुठून देऊ? आज माझ्यावर जवळजवळ 5 लाख रुपये कर्ज आहे, मी कुठून द्यायचं? माझं जवळजवळ 100 क्विंटलचं नुकसान होतं इथे, मी पैसे कुठून देऊ? ह्या जिनिंगमुळे यांनी सापळे न लावले, काहीच न लावल्यामुळे ते नुकसान होत आहे. तरी मला न्याय मिळावा मी अशी आपल्याकडून अपेक्षा करतो. मी तुम्हाला माझ्या शेताला लागून जी जिनिंग आहे ती दाखवतो आणि तिच्यामुळे माझ्या शेतात जो प्रादुर्भाव झाला आहे तो तुम्हीही पाहावा. ह्या बघा, एकही कैरी चांगली नसून काहीच म्हणजे 1% सुद्धा उत्पन्न मला येणार नाही. तसेच तालुका अधिकारी, जिल्हाधिकारी व ज्या तहसीलदार साहेब, प्रांत साहेब यांनीही याच्यावर दखल घ्यावी आणि मला न्याय मिळवून द्यावा. मी आपल्याकडून हीच अपेक्षा करतो, बाकी काही नाही, बस.